महाराष्ट्रभूषण श्रीमंत श्री जगद्गुरु श्री तुकोबाराय यांचा अत्यंत महत्वाचा भगवान परमात्म्याने गोकुळामध्ये जो अवतार धारण केला, जो विग्रह धारण केला, तो किती अकळ स्वरूपाचा आहे का जो ब्रह्मादिकाला सुद्धा समजत नाही, अशा आशयाचा हा अभंग आहे. विठाला विठाला. संपन्न होत असणारा हा भव्य दिव्य स्वरूपाचा चातुर्मास सोहळा लक्षात ठेवा. उपस्थित श्रोते समुदाय, पाहुणे मंडळी, भाविक श्रोते सज्जन सर्वांना माहिती आहे, पण ज्यांना माहिती नाही त्यांच्यासाठी म्हणून सांगतो, या गणोरी गावामध्ये मोठी तपस्या आहे, फार मोठी तपस्या आहे का जी तपस्या क्षेत्रावर चालते. पंढरी, आळंदी, काशी, ऋषिकेश, वृंदावन, हरिद्वार या क्षेत्रावर जी तपस्या चालती ती या ठिकाणी चालते. तपस्येचं गाव आहे. भले सगळे याच्यात येत नसल, पण सगळ्यांची म्हणून केली जाते. विठ्ठल. या सप्ताहाला नाव आहे सामुदायिक. एकट्याचा आहे का? एकट्याचा नाही. म्हणून चौघ जण जरी पारावर हरिनाम करत असले तर सामुदायिक आहे. कसं आहे? गावाच्या वतीने आहे महाराज. आणि सामुदायिक तपस्येला फार महत्व आहे. आणि ह्या वृक्षाचं बीजारोपण ज्या महापुरुषांनी केलं ते स्वानंद सुखनिवासी सद्गुरू रामलाल महाराज, फार अधिकार संपन्न साधू. अरे ज्ञानोबाराय म्हणतात, दर्शने प्रशिस्ती पुण्यपुरुष. ज्या अर्थी झाड हिरवगार आहे ना, त्या अर्थी त्याच्या मुळा पाण्यापर्यंत पोहोचलेलं आहे. लक्षात ठेवा. ज्या अर्थी भूमीवरती चांगले कोंब आहे ना, त्या अर्थी जमिनीत पाणी असलं पाहिजे, असे ज्ञानोबराचा सिद्धांत आहे. भूमीचे मार्दव सांगे कोंभाची लवलव, नाना आचार गौरव सुकुली नाचे. दरवाजा तुळशी वृंदावन आहे, दरवाजावर रामकृष्ण हरी लिहिलेलं आहे, सडा संवर्जन करून रांगोळी काढलेली आहे. असं समजायचं घरातले माणसं वारकरी. आणि दारात गेल्या बरोबर का डोक्यावरून कोंबड्या कुदायला लागल्या असं समजायचं हे घरातले सगळे राक्षसाचे अवतार. म्हणून मी गावकऱ्याकडे एक संकल्पना मांडली, सुरुवातीला सांगून जातो. म्हटलं आपलं गाव पंढरीसारखं आहे, प्रत्येकाच्या घरावरती वारकरी संप्रदायाचा महामंत्र लिहिलेला असावा, रामकृष्ण हरी. प्रत्येकाच्या घरावर असलं पाहिजे. सगळ्यांनी मान्य केलं. पण आता पुढचं आहे का, रामकृष्ण हरी लिहायचं आणि घरात काळी पिशी आणायची.
असं जमत नाही. नाही तर मग कसं आहे, असं आहे. आता तुमच्या जबाबदाऱ्या वाढल्या. काय वाढल्या? जबाबदाऱ्या वाढल्या. लक्षात ठेवा मायबाप, आजही लोकांना बाबांचा धाक आहे. मी जाणतो गणोरीतल्या लोकांना आज सुद्धा बाबाचा काय धाक आहे. पहिल्या तर होताच, पण आताचे बी जे तरुण आहे त्यांची बाबाविषयी श्रद्धा आहे महाराज. आता लोक म्हणते माऊली आले, गडावर सुधारणा झाली, मी का खिशातले पैसे घातले का? नाही महाराज. अरे वारा जर असला तर उफणणाऱ्याला नुसतं टोपलं धरावं लागतं. कोंडा एका बाजूला, धान्य एका बाजूला पडतच असतं. फक्त उपनिराणे नव्हते, उपनाचं काम करतोय बाई. गहू तुमचेच आहे, तुमची श्रद्धारूपी वादळ आहे महाराज. श्रद्धेचं काय भयंकर श्रद्धा आहे, मोठी श्रद्धा आहे. आणि श्रद्धा ही निष्कामतेनं प्राप्त होती हे लक्षात ठेवा. बाबांची मोठी निष्कामता होती. इथं रांजणगावचे मंडळी आहे, बाजार सावंगीचे आहे, हरसूल सावंगीचे आहे, संभाजीनगरचे आहे, पंचक्रोशीतले भाविक आहे. नाही नाही, महाराष्ट्रभरातून बाबांच्या हाताने दीक्षा घेतलेले वारकरी इथं आलेले आहेत, याची जाणीव गणोरीकरांना असावी. म्हणून गणोरी साधी नाही महाराज, बरं का. आता ऐका, इतक्या मोठ्या अधिकाराचे महात्मे 86 वर्षापासून आपल्याकडे चातुर्मास चालू आहे. आपले अभंग पाठ आहे, बोलिलेले कुरे वेडे वाकुडे उत्तरे करा क्षमा अपराध, महाराज तुम्ही सिद्ध नाही विचारिला अधिकार मी आपुला, तुका म्हणे ज्ञानेश्वरा राखा पाया पै किंकरा. ऐका, हा जो अभंग आहे याप्रमाणे आपला चातुर्मास आहे. इथं काही सांगणारे फार विद्वान नाही, ऐकणारे पंडित, आपण सगळे भोळे साळे बाबांचे वारकरी आहोत. महाराज, लोकांना आश्चर्य वाटतं ज्ञानेश्वरी कशी चालती, कीर्तन कसं चालतं, परंतु त्याचा सिद्धांत असा आहे, देवाच्या संबंधी जसं जमन तसं बोलायचं बस. आणि कीर्तन शब्दाचा अर्थच तो आहे, संबंध देवाशी ठेवा. अरे संसारही केला तर चालतो, पण संबंध भगवंताशी जर असेल तर तुमचा संसार सुद्धा परमार्थ झाल्याशिवाय राहणार नाही. विठ्ठल विठ्ठल.
गावकऱ्यांचं मोठं सद्भाग्य आहे. हा सप्ताह ह्या वर्षी 5 महिने चालला. 7 दिवस कीर्तन तर 7 दिवसाचा सप्ताह, 5 महिने कीर्तन तर किती दिवसाचा सप्ताह मते पाटील? 5 महिन्याचा सप्ताह. आणि सगळे कीर्तनकार बिन पगारीन फुल अधिकारी. ठरून नाही, जसं जमलं तसं, पण बंद नाही बरं का साहेब, कार्यक्रम बंद. याला म्हणायचं सेवा. आणि लक्षात ठेवा, ही सेवा आपली नाही, तुमची नाही, माझी नाही, ही सेवा आहे रामलाल बाबाची. त्याच्यामुळं बंद पडण्याची शक्यता अजिबात नाही, पडूच शकत नाही. मी सोम्या गोम्या नाही, तुम्ही सोम्या गोम्या नाही असं म्हणायचं नाही. आपण गेलो म्हणजे कस काय गाव चालन बा, तू जाऊन पाय चालतं कसं पाय, त्यामुळं तो घोटाळा चालला. लक्षात ठेवा, माझ्या तुमच्यामुळं हे चाललं नाही, भगवंताची कृपा आहे. चाले हे शरीर कोणाचे आणि एवढं 5 महिने होऊन 7 दिवस आपल्याला एका एका पक्वान्नाची मेजवानी मिळाली महाराज.
कोणाची असते.
कोणी देहूचे संत, कोणी आळंदीचे, कोणी पंढरीचे,
विठ्ठल
मोठ्या मोठ्या महापुरुषांच्या मुखातून आपण श्रवण केलं. आता मात्र ही चटणी भाकरी आहे तुम्हाला खायची. आता इलाजाना म्हणा का नाही इलाजा म्हणा, वाळडी तर खा बाबा. बाबांची सेवा आहे. आज 7 दिवसपर्यंत ज्यांनी आपल्या इथे सेवा केली असे महाराष्ट्रातील ख्यातनाम गायक आमचे गुरुजी हरिभक्तीपरायण शिवाजी महाराज बिरादार श्री क्षेत्र आळंदी, हरिभक्तीपरायण भजन सम्राट नंदू महाराज भगत, मृदंगाची सेवा करणारे हरिभक्तीपरायण अमोलजी महाराज अधाने, गावकरी भजनी मंडळ, वारकरी विद्यार्थी, हार्मोनियमची सेवा करणारे आमचे आदरणीय श्री हरिभक्तीपरायण परमपूजनीय श्रद्धेय शिवाजी महाराज संस्थान तारमळी, उपस्थित मान्यवर मंडळी, हे आदरणीय श्री हरिभक्तीपरायण आपले बोडख्याचे महाराज आहेत, तसेच आदरणीय वाकळे महाराज आहेत. रात्री ज्यांनी सुंदर अशी चाल गायली असे अधिकार संपन्न गायक बडे साहेब आहेत, मते महाराज आहेत, मते पाटील आहेत, द्वारकुंडे पाटील आहेत आणि अनेक आहेत. आता इथं काही सगळ्याचे नावं सांगता येणार नाही. रांजणगावचे सगळे वारकरी आहे, सगळ्यांना वंदन करतो. 7 दिवसपर्यंत आपले हे यूट्यूब चॅनलवाले Guru Mauli कीर्तन सेवा यूट्यूब चॅनल त्यांनी हा कार्यक्रम प्रेक्षेपण केला, इतर गावातील लोकांनाही श्रवण करायला मिळावा या दृष्टिकोनातून. आणि आता ही काल्याची सांगतेची समारोहाची सेवा आहे. वेळ थोडा आहे, थोड्या वेळात सेवा सांगतो.
अभंग थोडा परिचित आहे. काल्याचं कीर्तन म्हणजे प्रसादाचं कीर्तन आहे. कशाचं कीर्तन आहे? प्रसादाचं कीर्तन आहे. आणि हा प्रसाद उंच आहे. कुठे आहे? उंच आहे. आणि उंच असलेला प्रसाद घेण्यासाठी आपल्याला सुद्धा काय व्हावं लागल? उंच व्हावं लागल. उंच देवाचे चरण. प्रसादाची भूमिका पोत्यात भरण्याची नाही. अरे तो प्रसाद आहे. प्रसादानं दुःख जातं. काय जातं? दुःख जातं. पावलो प्रसाद इच्छा केली तैसी. लक्षपूर्वक भगवान सांगतात, अर्जुना प्रसादाने दुःख जातं. प्रसादे सर्व दुःखानाम हानी रस्योपजायते. प्रसन्न चेतसु ह्याशु बुद्धी पर्यवतिष्ठते. प्रसाद शब्दाचा अर्थ आनंद आहे. आणि प्रसाद मिळण्याकरता प्रतीक्षा करावं लागते, एकदम मिळत नाही. आषाढीच्या दिवशी सुरुवात झाली चातुर्मासाला, मिळाला का प्रसाद? नाही. याच्याकरता 5 महिने सेवा करावं लागली, आता प्रसाद आहे. आणि ज्यानं सेवा केली त्याच्यासाठी प्रसाद, ज्याची श्रद्धा आहे त्याच्यासाठी प्रसाद, आणि ज्याला नुसतंच घ्यायचंय त्याच्यासाठी दहीन लही याच्यापेक्षा वेगळं प्रसाद हा फक्त श्रद्धावानासाठी, सेवा करणाऱ्यासाठी. आपण सगळे 7 दिवस पर्यंत वेगवेगळ्या भूमिकेतून सेवा केली, वाट बघितली. महाराज तुकोबाराय सांगतात, पाहे प्रसादाची वाट,
पाहे प्रसादाची वाट,
पाहे
प्रसादाची वाट,
पाहे
प्रसादाची वाट,
घ्यावे
दोन्ही ताट, घ्यावे दोन्ही ताट, शेष घेऊन जाईन, शेष घेऊन जाईन.
पाहे प्रसादाची वाट, घ्यावे धुवोनिया ताट.
तुकोबाराय म्हणतात, एक तर पहिली गोष्ट प्रसाद घेण्यासाठी वाट बघा मायबाप, आणि दुसरी गोष्ट अशी आहे का तो प्रसाद घेण्यासाठी ज्याच्यात घ्यायचं ना ते पात्र धुवून घ्या. कसं घ्या? धुवून घ्या. घ्यावे धुवून या ताट. ते जर खरगट असेल तर त्या प्रसादाला घेता येत नाही. आणि म्हणून अंतःकरण रूपी ताटामध्ये तो प्रसाद घ्यायचा आहे, त्याचा परिणाम आनंद आहे. आणि तो प्रसाद म्हणजे काला आहे. आणि काला शब्दाचा अर्थ आहे ऐक्य. काला शब्दाचा अर्थ काय? तुम्ही झोपले तर नाही ना 3 वाजेपासून जागे आहेत. काला शब्दाचा अर्थ आहे ऐक्य. ऐक्य म्हणजे एकत्र येणे. ऐक्य म्हणजे सर्वांचा समुदाय एका विचाराचा असणे. पण या ऐक्यामध्ये थोडा घोटाळा आहे. कधी कधी हजार लोक एका मंडपमध्ये बसलेले असतात, एकत्र आलेले आहे म्हणून एकत्र आहे का? बोला ना. एकत्र येण्याला महत्व आहे का विचाराच्या ऐक्याला महत्व आहे? दोन महाराज शेजारी शेजारी बसलेले असतात, पण याचं त्याच्याशी जमत नाही, त्याचं याच्याशी जमत नाही. तुम्ही म्हणता महाराजाचं का सांगता, आमचं सांगितल्यावर तुम्हाला बरं वाटतं, बाकी दुसरं काही नाही. ऐका, दोघं शेजारी बसले, ऐका ऐक्य ऐक्य नाही, पण ऐका संतांच्या विचाराचं ऐक्य आहे महाराज. ज्ञानोबाराय तुकोबाराय, भयंकर ज्ञानोबाराय तुकोबाराय यांच्यामध्ये जवळजवळ 400 वर्षाचा कालखंड लोटला. पण 400 वर्षाचा कालखंड लोटून सुद्धा दोन्ही संतांच्या विचाराचं ऐक्य आहे. म्हणून दोन्ही शब्द जोडले आणि भजन केलं ज्ञानोबा तुकाराम. टाळी वाजवा ज्ञानोबा. हा
ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानदेव
ज्ञानोबा.
ज्ञानोबा ज्ञानोबा
किती अंतर आहे, पण सर्वांनी उपासना एकाच परमात्म्याची केली. बरं, जे ज्ञानोबाराय बोलले त्या बोलण्याला तुकोबारायांनी पाठिंबा दिला. माऊली म्हटले ते शब्द ज्ञानोबारायांनी त्याच्या पूरक शब्द वापरले. माऊली बोलले त्या शब्दाच्या पूरक शब्द नामदेव महाराजांना वापरले. माऊली बोलले त्या शब्दाच्या पूरक एकनाथ महाराजांना शब्द वापरले. आणि त्या सगळ्या संतांच्या शब्दावर हा वारकरी पंथाचा इमारत उभा आहे. लक्षात ठेवा. मला सांगण्याचा अर्थ एकच आहे, त्यांच्यानंतर हे आले हे असे म्हटले का त्याचं काय खरंय? टिकलं असतं काय? नाही महाराज. ऐक्य आहे म्हणून एकत्र येणं ऐक्य नाही, एका विचाराने राहणं ऐक्य आहे. आणि तो काला आहे हरिनामाचा
खिचडी.
जीवाचं देवाचं ऐक्य, हरिनामाचा खिचडी काला. लक्षपूर्वक ऐका. काला शब्द आपण व्यवहारात कसा वापरतो? 10 वर्ष मागं चला, चुलीवरती बाजरीच्या भाकरी थापल्या जायच्या. आता गॅसवर आल्यामुळं त्या ज्यांना चुलीवर खाल्लेल्या आहे त्याला गॅसवरच्या गोड लागत नाही, आणि गॅसवर स्वयंपाक करणारीला चुलीवर येत अवघड आहे. तो का म्हणे कसं जसं असं तसं. तर संसारिकाला हे सगळं माहिती आहे. आता ऐका, रात्रीची भाकर सकाळी उठली, लवकर जायचं गावात गनुरीमध्ये सकाळी 6 वाजता. मग एवढ्या लवकर कोण भाकरी करत? हो, आरावर भाजल्या भाकरी म्हातारीनं, त्याच्यात दूध टाकलं, घंटाभर तसंच राहिलं, स्नान झालं, जेवायला आले पाटील, बसले. आता मला सांगा, टाकलेलं दूध भाकरीत दिसतं का? गेलं कुठं? टाकलं नव्हतं का? एक झालं. काढू शकता का आता त्याच्यातून? नाही. भाकर शिळी, दूध गाईचं, म्हशीचं, शेळीचं, जर्शीचं, जसं असेल तसं ते टाकलं. पदार्थ साधे आहे, लक्ष ऐका, पदार्थ कसे आहेत? साधे आहेत, पण ऐक्य आहे. पण काय ऐक्य आहे? काजू, बदाम, पिस्ता, भारी भारी मनुखे, असे भारी भारी पदार्थ घेतले. हिवाळ्याचे दिवस आहे, शक्ती वाढली पाहिजे, डोकं चाललं पाहिजे लोकांना डोकं लावायला, म्हणून डब्यात टाकले सगळे अर्धा अर्धा किलोचे पाकिट, काजू, बदाम, पिस्ता, खारी, खोबरं टाकले का नाही? किती दिवस एक ठोले म्हणजे एक होईल? तुम्हाला सांगितलं पाटील, काजूतून बदाम बाजूला काढा, काढता का नाही तुम्ही?
मी तुम्हाला सांगतो, भाकरीतून दूध बाजूला काढा, काढता का तुम्ही? हे विचाराचं ऐक्य. माणसं साधे, विचार एक आहे. माणसं टपरे म्हणजे मोठाले मोठाले, पण काजूतून बदाम काढल्यासारखे ते बसेल शेजारी, पण कधी वेगळे वेगळे काढता येते, काढता येते असं नाही, ते मनानच निघत येत. आता ऐका, ऐक्य आहे का? इतकं ऐक्य जिथं असताना त्याचं नाव भक्ती आहे. त्याचं नाव काय? भक्ती आहे. विठ्ठला विठ्ठला.